आत्ता आपण ऐकणार आहात सुहास शिरवळकर लिखित माध्यम, अनुपमा ताकमोगे यांच्या आवाजात. 1. 12 वर्ष. एक नाही, दोन नाही, तब्बल 12 वर्ष. ती त्या क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होती. सुरुवातीला जबरदस्त आशा होती. मग 12 वर्षातल्या एकेका दिवसाला, दिवसातल्या एकेका तासाला आणि तासातल्या प्रत्येक मिनिटाच्या सेकंदाला तिच्या आशेतला जोर लुळा पडत होता. अजूनही तिला आशा होतीच. महारोगानं शरीर झडलेल्या माणसालाही एखाद्या महान चमत्काराची आशा असतेच की. पण ती जितकी निरर्थक आणि फसवी असते तशीच तिची आशा होती. तीही जाणून होती हे. पण जीवनात पूर्ण न झालेल्या इच्छा आकांक्षांकरता स्वप्नसृष्टीसारखी जागा नाही. ते सत्य नसून सत्याचा भास आहे हे ज्ञान त्या संबंधित कालखंडाकरता खंडित असतं. सत्याचा प्रत्यय घेणं शक्य होत असतं. आणि तीही अशीच स्वप्नसृष्टीत रमून जायला शिकली होती. या सृष्टीत खऱ्याखुऱ्या जिवंत जगाला, त्याच्या नीतिनियमांना, जगातल्या बंधनांना पूर्णपणे मज्जाव होता. त्या सृष्टीची ती स्वामिनी होती. मनात निर्माण झालेल्या इच्छा कितीही असाध्य असोत, मनात निर्माण होताच त्यांची पूर्ती होत होती. पिशवीतले तांदूळ काढून घेऊन भात करण्याइतकं सोपं होतं ते. पण एक गोष्ट मात्र वाईट होती. तिलाही कळत होतं ते. तिच्या नवऱ्याला तिच्या स्वप्नसृष्टीत जागा नव्हती. आणि तिच्या मनात लपलेल्या अविश्वामित्राचं तर आपल्या सृष्टीवर जीवापाड प्रेम होतं. म्हणूनच मनानं ती त्याच्यापासून कणाकणानं दूर जात होती. 12 वर्षात हे कण दोन मनांमध्ये अथांग सागर होऊन पसरू पाहत होते. आपण आपल्या हातांनी आपला संसार उद्ध्वस्त करीत आहोत, प्रेमळ नवऱ्याला दुखावत आहोत, त्याच्यापासून दुरावत चाललो आहोत हे कळत असूनही तिचा नाईलाज होता. दारूच्या प्याल्यात बुडालेल्या माणसाच्या लहरीला सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र, अपरात्र, पहाट कोणतीच वेळ अवेळ नसते.
तो एकादशी पाहत नाही, महाशिवरात्र त्याच्या खिचगंटीत नसते. मनात इच्छा निर्माण झाली की हर प्रयत्नानं तो प्याला ओठांना लावतो. तिचं व्यसन त्याहूनही जबरदस्त होतं. पाहता पाहता ती सत्यसृष्टीतून स्वप्नसृष्टीत जायची. गप्पा मारता मारता चार माणसांमधून तिचं मन मोकळं होऊन जायचं. रिते डोळे कसल्याशा अनामिक सुखानं तुडुंबायचे. साऱ्या जगाला पाठमोरी व्हायची ती. कसं खुळ्यासारखं जीवन हे. त्याला देता येत नाही का आपल्याला घेता येत नाही? मातीमोल झालेल्या सोन्यासारख्या 12 वर्षांना कोण जबाबदार? तो का मी? आणि आपल्याबरोबरच त्यालाही शिक्षा काही? का सहन करतो तो? आयुष्याच्या झोळीतून जीवन रसानं रसरसलेली 12 वर्ष गळून मातीमोल झाली तरी का चिडत नाही तो? का त्रागा करत नाही? पलीकडच्या झोपडपट्टीतल्या तानीच्या नवऱ्यासारखा पिऊन बेहोश का होत नाही? बेहोशीत आपल्याला फोडून का काढत नाही? असला कसला जगावेगळा हळूवारपणा. कुठून आणली त्यानं एवढी सहनशक्ती? कसा हसतमुख राहू शकतो तो? आणि आपल्यालाच का जमत नाही? का स्वप्नसृष्टीच्या कुबड्यांची गरज भासते पदोपदी? छे, सगळं संपलं पाहिजे, हे संपवलंच पाहिजे. आपलं दुःख अगदीच काही जगावेगळं नाही, कितीतरी असतील अशा, म्हणून असं थोडंच वागत असतील त्या. मनाचे हे विलक्षण लाड थांबवलेच पाहिजे. वेड्यात गणना होण्यापूर्वी या मायाजालातून कायमचं बाहेर पडलं पाहिजे. तिच्या मनानं स्वप्नसृष्टीविरुद्ध केलेलं हे पहिलं बंड होतं. बंडाची मशाल तिनं स्वीकारली होती.
Sample complete. Ready to continue?